नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? MPSC GK या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, दरवर्षी 15 ऑगस्ट या दिवशी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या राष्ट्रीय ध्वज तिरंग्याबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा पण आपण कोणत्याही देशाच्या राष्ट्रीय ध्वजासंदर्भात बोलत असतो, तेव्हा तो ध्वज देशाच्या स्वतंत्रता आणि संप्रभुतेचे प्रतीक असतो. भारतीय ध्वजाला तिरंगा, ट्रायकलर असेही म्हटले जाते. कोणत्याही देशाची ओळख ही त्याच्या राष्ट्रध्वजावरून केली जाते. देशाचे नागरिक असल्याने आपल्याला देशाच्या तिरंग्याचा अभिमान असलाच पाहिजे, परंतु त्याचबरोबर आपल्याला आपल्या देशाच्या राष्ट्रीय ध्वजाचा इतिहासही माहिती असला पाहिजे. भारताचा राष्ट्रीय ध्वज हा भारतातील नागरिक त्याचबरोबर देशाच्या स्वातंत्र्याच्या संघर्षाचेही प्रतिनिधित्व करत असतो. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मते एक ध्वज फक्त आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचेच नाही तर देशाच्या नागरिकांचेही प्रतिनिधित्व करतो. आपल्याला माहितीच असेल की वर्तमानातील तिरंगा ध्वजाचे डिझाईन पिंगली व्यंकय्या यांनी केले होते आणि संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी या झेंड्याला राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारले होते. तब्बल 6 वेळा आपल्या राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन बदलण्यात आले. पहिल्यांदा 1904मध्ये भारतीय ध्वज हा स्वामी विवेकानंद यांची शिष्या भगिनी निवेदिता यांनी डिझाईन केला होता. त्यानंतर 1906मध्ये सच्चिदानंद प्रसाद आणि सुकुमार मिश्राने एका ध्वजाचे डिझाईन केले होते. या ध्वजाचे ध्वजारोहण देशाची एकता आणि अखंडता दर्शवण्यासाठी केले होते. नंतर 1907मध्ये मॅडम भिकाजी कामा यांनी डिझाईन केलेल्या ध्वजामध्ये हिरवा, पिवळा आणि लाल रंग समाविष्ट करण्यात आले होते. नंतर 1917मध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी डिझाईन केलेल्या ध्वजामध्ये एका कोपऱ्यात युनियन जॅक आणि लाल हिरव्या रंगाचे स्ट्रिप्स असलेल्या ध्वजात सप्तऋषी नक्षत्रांची आकृतीसुद्धा दर्शवली होती. त्यानंतर 1921मध्ये महात्मा गांधीजींच्या आग्रहानुसार एका ध्वजाचे डिझाईन केले. त्यामध्ये सर्वात वरती पांढरा, मध्यभागी हिरवा आणि सर्वात खाली लाल या रंगांचा समावेश करण्यात आला व मध्यभागी चरख्याचे चिन्ह होते.
1931मध्ये पुन्हा एकदा एका ध्वजाचे डिझाईन केले. त्यामध्ये लाल रंगाऐवजी केशरी रंग, मध्यभागी पांढरा आणि सर्वात खाली हिरवा रंग असे तीन रंग समाविष्ट करण्यात आले. त्याच्या मध्यभागी चरखा होता. शेवटी 1947मध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. तिला झेंडा समिती असेही म्हटले जाते. या समितीमध्ये आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा 22 जुलै 1947 रोजी स्वीकार करण्यात आला. 15 ऑगस्ट 1947 रोजी पहिल्यांदा लाल किल्ल्यावरून भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारतीय राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण केले. या ध्वजाचे डिझाईन पिंगली व्यंकय्या यांनी केले होते. यामध्ये सर्वात वरती केशरी, मध्यभागी पांढरा आणि सर्वात खाली हिरव्या रंगाचा समावेश करण्यात आला होता. मध्यभागी अशोक चक्र निळ्या रंगामध्ये आहे. केशरी रंग धाडस, त्याग आणि बलिदानाचे प्रतीक आहे. पांढरा सत्य, अहिंसा आणि शांततेचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग जीवनाच्या समृद्धीचे प्रतीक दर्शवितो. ध्वजाच्या मध्यभागी अशोक चक्र निळ्या रंगात दर्शविले आहे. निळा रंग समानतेचे प्रतीक मानले जाते. जसे निळे आभाळ सर्वांना सामावून घेते, त्याच्या छताखाली आपण सगळे राहतो, ते भेदभाव करत नाही. अशोक चक्र जीवनाच्या प्रगतीचे आणि गतिशीलतेचे प्रतीक आहे. या चक्रामध्ये एकूण 24 आरे आहेत. त्यांचे एक वेगळेच महत्त्व आहे. आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा आकार आयताकार असून हा 3:2 या प्रमाणात आहे. भारतीय ध्वज हा खादी, सुती, रेशमी धाग्यांनीच बनवलेला असतो. भारतीय तिरंगा ध्वजाला जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टवर 29 मे 1958 रोजी फडकवण्यात आले होते. तसेच 1984मध्ये विंग कमांडर राकेश शर्मा यांना अंतरिक्षामध्ये भारतीय ध्वज फडकविण्याचा मान मिळाला होता. याच ध्वजाचा स्वीकार प्रजासत्ताक दिनी सुद्धा केला आहे. प्रत्येक वर्षी देशाचे राष्ट्रपती राजपथावरून राष्ट्रीय ध्वजाला सन्मानपूर्वक फडकवतात. भारतीय न्यायसंहिता 2002 यामध्ये भारतातील प्रत्येक नागरिकांना राष्ट्रीय ध्वज फडकविण्याचा अधिकार दिला आहे. परंतु देशातील नागरिकांनीही आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा अपमान होईल अशी कोणतीही कृती करू नये.
आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. आपण नेहमी एक ब्रीद वाक्य ऐकत असतो, नॅशन फर्स्ट किंवा राष्ट्र सर्वोपरी. म्हणजेच आपल्याला आपले राष्ट्र हे इतर कोणत्याही बाबींपेक्षा सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या राष्ट्राचे प्रतिनिधित्व आपला राष्ट्रीय ध्वज करतो. त्यामुळे आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान केला पाहिजे. अशा या देशाची आन बान शान आणि भारतीय नागरिकांचा अभिमान असणाऱ्या राष्ट्रीय ध्वजाला माझा त्रिवार वंदन.